जय राजा भोज. भारतीय जनता पार्टीचा. येणाऱ्या पंधरा जानेवारीला होऊ घातलेल्या नागपूर महानगरपालिका प्रभाग क्रमांक तेराचे भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवार भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवार योगेशजी पाचपोर, वर्षाताई चौधरी, ऋतिकाताई मसराम, विजयजी होले यांच्या प्रचाराकरता इथे उपस्थित झालेले वर्धेच्या वर्धा जिल्हा परिषदच्या अध्यक्षा सन्माननीय सरिताताई गाखरे, या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय नामदेवरावजी राऊत, इथे उपस्थित आपल्या नागपूर शहराचे माजी भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष, नागपूर ग्रामीणचे माजी अध्यक्ष, माजी आमदार आणि होणारे विधान परिषदचे सदस्य माझे मोठे बंधू सुधाकररावजी कोहळे साहेब, युवा भोयर पवार मंचचे अध्यक्ष श्रावणजी फरकाडे साहेब, माझे मित्र धर्मेंद्रजी तुरकर, आदर्शजी पटले, नियलालजी शरणागत, दारासिंगजी कटरे, मोतीलालजी चौधरी, संजयजी सरायकर, मनोजजी चव्हाण, विठ्ठलभाऊ चोपडे, सचिनभाऊ बोवाडे, विजयजी चिकणे, महेशभाऊ बारंगे, अरुणजी घागरे, संजयजी ढोले, सुरेशजी कालबूत आणि इथे मंचावर उपस्थित आदरणीय मंच आणि माझ्या पुढे उपस्थित सर्व समाज बांधव, बंधू भगिनींनो, मित्रांनो, खरं म्हटलं तर पवार समाजाचा अशी काही बैठक घेण्याची गरजच नाही, कारण ऐंशी नव्वद टक्के पवार समाज हा भारतीय जनता पार्टीसोबतच राहिलेला आहे, पारंपरिकरित्याही राहिलेला आहे आणि अनेक वर्षापासून आणि आताही भारतीय जनता पार्टीसोबत आहे. विधानसभेचं निवडणूक असो, लोकसभेची निवडणूक असो किंवा महानगरपालिकेची निवडणूक असो, सगळ्याच्यात पवार समाज हा भारतीय जनता पार्टीसोबत राहिलेला आहे. आणि माझी दोन हजार सातमध्ये राजकीय सुरुवात या पांढराबोडी भागातनंच झाली. पांढराबोडी, संजयनगर या भागातनंच नगरसेवक म्हणून सुरुवात झाली आणि मला सर्वात पहिले आशीर्वाद देणाराही हा पवार समाजच होता, कारण माझे सगळे मित्र महेश बारंगेजी असतील किंवा विठ्ठलभाऊ असतील किंवा अरुण घागरे असणार, हे सगळे ताकदीने माझ्यासोबत होते. रमदन परिवार असणार, सोनू असणार, सोनूचे पूर्ण परिवारच आता सगळ्यांचा रमदन परिवार परिवार असणार, आमचे घागरे काका असणार, हे सगळे ताकदीने त्यावेळेस मी अपक्ष लढत होतो आणि कुणीही त्यावेळेस साथ देत नव्हतं, त्यावेळेस माझ्यासोबत हे सगळे खंबीरपणे उभे होते आणि यांच्यामुळेच मग मी ती निवडणूक लढलो आणि जिंकून आलो. त्यानंतर दोन हजार बाराच्या निवडणुकीतही माझे मित्र विजयभाऊ चिकणे असणार, संजयभाऊ ढोले असणार, हे सगळे ताकदीने फुटाळा भाग जुडला आणि हे लोक सगळे माझ्यासोबत होते, ताकदीने होते आणि त्यावेळेस मी नागपूर शहरात सर्वात जास्त मतांनी निवडून आलो आणि आपले आशीर्वाद नेहमी माझ्यासोबत राहिला. दोन हजार सतरामध्ये परत परिणिता लढली, त्यावेळेसही आपला संपूर्ण समाज हा ताकदीने आमच्या पाठीशी होता आणि त्यावेळेसही चारही भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आपण निवडून दिले. त्याबद्दल मी या समाजाचा, पवार समाजाचा नेहमी ऋणी राहणार आणि तुमचं ऋण नेहमी कोणत्या ना कोणत्या माध्यमातून फेडण्याचा मी प्रयत्न करणार. या आता पवार साहेब इथे आलेले आहे बैतूलवरनं, तुमचा तुम्हाला मार्गदर्शन करण्याकरता आणि तुम्हाला सर्वांना एकत्रित होऊन परत भारतीय जनता पार्टीचा कमल खिलवण्याकरता आणि त्यांचं मी इथे स्वागत करतो. आणि मी सांगत होतो की कसं पवार समाजाचं आणि माझं दोन हजार सातपासनं, त्याच्या आधीपासनं आहे, पण दोन हजार सातपासनं तुम्ही मला नगरसेवक म्हणून निवडून दिलं. अनेक विकास कामं त्या दरम्यान आपण या भागात केले. पांढराबुडी दोन हजार सातच्या आधीचं पांढराबुडी किंवा संजयनगर हा भाग आपण जर आठवत असणार, रमजान काकांना आठवत असणार, आणि नंतरचं तर अनेक सुधारणा आपण इथे केले. प्रत्येक घरी घरी नळ देण्याचं काम असणार, एक हजार घरकुल म्हणजे घर घर बांधण्याची जी योजना होती ती महाराष्ट्रात सगळ्यात पहिली जी योजना आपल्या पांढराबुडीत राबवण्यात आली होती त्यावेळेस. त्यानंतर पाणी पुरवठ्याची योजना ती नागपूर शहरातली सर्वात पहिली आपल्याकडे राबवण्यात आली होती चो चोवीस बाय सातची. अनेक कामं म्हणजे सिमेंट रस्त्यांपासनं की स्ट्रीट लाईटपासनं ते एक चांगलं, ही झोपडपट्टी नसून हे चांगलं एखादं आदर्श नगर असलं पाहिजे या भावनेतनं आपण हे सगळं करण्यात आलं होतं. त्यानंतर सातत्याने काम करत असताना आपण सगळ्यांच्या आशीर्वादाने मी दोन हजार सोळामध्ये विधान परिषदचा सदस्य झालो आणि तिथेही गोंदिया भंडारा जिल्ह्यातही आपल्या पवार समाजाचं फार मोठं वर्चस्व आहे. धर्मेंद्रजींना माहीत आहे, धर्मेंद्रजी आहे तिथचेच आहेत तिरोड्याचे, आणि तिथेही मी विधान परिषदचा सदस्य झालो. आपसात बोलू नका संजय भाऊ, राहू दे. तर अनेक आपल्या या वस्तीला सुधारण्याचं काम असणार, आपल्या या भागाला सुधारण्याचं काम असणार, ते केलं. दोन हजार सतरामध्ये परिणिता निवडून आल्यानंतर सर्वात प्रथम या पांढराबुडीला पंधराशे घरांना मालकी हक्काचे पट्टे देण्याचं काम आपण केलं. त्यानंतर आता अनेक घरांचे राहिलेले आहे, तेही काम पूर्ण करण्याचं या वेळेस मी या चारही उमेदवारांना विनंती करतो की पुढच्या वर्षभराच्या आत हे शंभर टक्के मालकी हक्काचे पट्टे देण्याचं काम यांनी करावं. आपल्या भागात आता अनेक वर्षापासून, पन्नास साठ वर्षापासून पवार समाज आपल्या इथे राहत होता. आता सगळे थोडेसे सदन झाले आणि मग ते धाबाला, कमलानगरला, इतर ठिकाणी गेलेले आहे. आज सुधाकर कोळे साहेब म्हणत होते की बारा प्रभाग बारामध्ये आता आपला मोठा समाज झालेला आहे, पण तो सगळा मॅक्झिमम इथनाच फुटाळा आणि आपल्या प्रभागातनंच गेलेला आहे, तिथे स्थायी झालेले लोक आहेत. आणि त्यांनीही नेहमी भारतीय जनता पार्टीसोबत राहून ताकदीने भारतीय जनता पार्टीचं काम वाढवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. माझं परकाळे साहेब म्हणत होते, श्रावणभाऊ म्हणत होते की पहिल्यांदा प्रतिनिधित्व दिलं पवार समाजाला, याच्या आधी दिलं होतं, पण त्यावेळेस ते सभागृहात पोहोचू शकले नाही. घनश्यामभाऊंच्या रूपेमध्ये भारतीय जनता पार्टीने त्यांना प्रतिनिधित्व दिलं होतं, पण आज कारण त्यावेळेस दोन हजार सातमध्ये मीच त्यांना हरवलं होतं, त्यानंतर दोन हजार बारामध्ये मीच हरवलं होतं, दोन हजार सतरामुळे परिणितामुळे त्यांची तिकीट कटली होती. पण ते तिन्ही जे त्याची परतफेड म्हणून यावेळेस आमच्या वहिनी वर्षाताईंना तिकीट देऊन त्यांना शंभर टक्के त्यांना शंभर टक्के सभागृहात पाठवण्याची, महानगरपालिकेच्या सभागृहात पवार समाजाचा एक बुलंद आवाज म्हणून त्यांना पाठवण्याची यावेळेस पूर्ण तयारी आणि खात्रीसुद्धा मी केलेली आहे की ते शंभर टक्के तिथे जातील. हे चारही उमेदवार चांगले काम करणाऱ्या, मागील अनेक वर्षापासून सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात ते काम करतात आहे. प्रभाग क्रमांक तेरा अ चे उमेदवार माझे लहान बंधू, माझ्या लहान भावासारखा आहे योगी पाचपोर, कोणतंही पद नसताना सातत्याने लोकांचे काम करत होता, काही कधीच थांबला नाही. आणि यावेळेस एक चांगला उमेदवार म्हणून अनुसूचित जाती प्रवर्गातनं एक चांगला उमेदवार म्हणून त्याला भारतीय जनता पार्टीने तिकीट दिली. मागे मला आता जे मी त्याचं मागे काम जे आता लोकं सांगतात मी फिरत असताना जवळपास दोन हजार महिलांचे त्यांनी त्याचे ते कामगारांचे फॉर्म भरून घेतले आणि आज त्याच्या प्रचारामध्ये इतक्या महिला असतात की मोठ्या प्रमाणात त्याला आशीर्वाद आहे, शंभर टक्के तोही निवडून येणार. आमच्या ऋतिकाताई मसराम आहे, त्या त्याही चांगल्या कार्यकर्ता आहे, मागच्या वेळेस त्या नगरसेविका होत्या, त्यांनीही चांगला हजारीपहाड फुटाळ्यामध्ये चांगलं काम केलं. जितकंही आताही ते उरलेलं काम, कारण त्यावेळेस ते नौक्या होत्या, पहिल्यांदा नगरसेवक म्हणून निवडून आलं तर राजकीय घराच्या बाहेर पहिल्यांदा निघाल्या होत्या. त्यानंतर त्यांच्या थोड्या तब्येतीचं काही अडचणी होते, कोरोना काळही होता. तर आता यावेळेस त्यांना मी सांगितलेलं आहे की आता शंभर टक्के पाच वर्ष शंभर टक्के आपल्याला आपलं योगदान या प्रभागाच्या विकासासाठी द्यायचं आहे, प्रत्येकासोबत वैयक्तिक भेटींमध्ये द्यायचं आहे, प्रत्येकाचं वैयक्तिक कामं करून द्यायचे आहे. आणि त्यांनी मला आश्वस्त केलं, दोघाही नवरा बायकोने आश्वस्त केलं की आम्ही दोघं मिळून पूर्ण संपूर्ण प्रभागाचा पूर्ण शंभर टक्के लक्ष देऊ. तिसरा उमेदवार आपल्याच आम वर्षाताई चौधरी, घनश्यामभाऊ चौधरी मागच्या चाळीस वर्षापासून भारतीय जनता पार्टीत सक्रिय कार्यकर्ता आहे. आता वर्षाताईंच्या रूपामध्ये यावेळेस त्यांना प्रतिनिधी करण्याची संधी मिळणार आणि ते आपल्या प्रभागाच्या लोकांमध्ये जाऊन काम करण्याचं घनश्यामभाऊंचं जे स्वप्न आहे की या प्रभागात एकदा नगरसेवक होण्याचा, यावेळेस मला वाटतं वर्षाताईंच्या माध्यमातून निश्चितच ते पूर्ण होणार. वर्षाताई चांगलं काम करतील हे मला खात्री आहे. चौथे उमेदवार आमचे विजयभाऊ होले, हे भारतीय जनता पार्टीचे चाळीस पंच पंच पन्नास वर्षापासून कार्यकर्ता आहे. माननीय फडणवीस साहेबांच्या मतदारसंघातले जे पंधरा बूथ आहे त्याचे ते प्रमुख आहे, त्याचे अध्यक्ष आहे. आणि फडणवीस साहेबांचे एकदम उजव्या हात, फडणवीस साहेबांनी फार त्यांच्या उमेदवारासाठी प्रेस्टीज केला होता.
फार त्यांच्यासाठी फडणवीस साहेब ही मनातला विषय होता. आमचं फार भांडण झालं फडणवीस साहेबांसोबत त्यांच्या उमेदवारीवरनं, पण फडणवीस साहेबांनी म्हटलं नाही, माझ्या माणसाला तुम्हाला तिकीट द्यावंच लागणार. आम्ही मग म्हटलं ठीक आहे. आणि आज शंभर टक्के एक चांगला कार्यकर्ता, कारण ज्यांनी तळागाळात लोकांसोबत थेट संपर्क ठेवून कोणतंही पद नसताना काम करणारे विजयभाऊ होले, त्यांना यावेळेस भारतीय जनता पार्टीने संधी दिली आणि विजयभाऊ होले निवडून आले तर आपण आपल्या प्रभागासाठी थेट फडणवीस साहेबांचा प्रतिनिधी आपल्या प्रभागाचा नगरसेवक राहणार, हेही तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगतो. आपले जेही कामं आहेत, आपण सांगितलं की पवार समाजाचं त्यादिवशी विठ्ठलभाऊ आले घरी आणि म्हटलं की सी एम साहेबांनी हे बोलले पाहिजे. म्हटलं सी एम साहेब हे काम शंभर टक्के करणार आहे, नाही तरी ते बोलले नाही नाही, समाजाची भावना आहे. फरकाडे साहेबांचा आदेश आहे, राऊत साहेबांचा आदेश आहे की सी एम साहेबांनी आपल्या तोंडातून सांगितलं पाहिजे की हे निवडणुका झाल्या की आम्ही दिल्लीला जाऊन या संदर्भातली बैठक लावून गृहमंत्री अमित शहा साहेबांकडनं आपल्या समाजाला केंद्रातही आरक्षण देण्याचं काम, ओबीसीमध्ये आरक्षण देण्याचं काम करण्याचं दोन दिवसाआधी सी एम साहेबांची सभा झाली, त्यांनी त्यात वचन दिलं आणि शंभर टक्के ते काम होणार आहे, त्याला कोणीही थांबू शकत नाही. फक्त काही वेळ लागतो प्रत्येक सरकारी प्रोसिज प्रोसिजर करण्याला, पण एक चांगलं काम निश्चितच घोषणा या माध्यमातून जे तुम्हाला समाधान करणारी आहे, हे तुमच्या मनात धाकधूक होते की आपल्या समाजाला केंद्रात आरक्षण मिळणार की नाही मिळणार, तेही मला असं वाटतं पुढच्या तीन चार महिन्यात आपण तेही काम शंभर टक्के करून घेऊ. पण आता आपण सर्व बसलेले आहेत, आपल्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर मला माहिती आहे इथे अनेक लोक संजय भाऊ वगैरे बसले, आमच्या सविताताई ढोले बसले आहेत, त्यांचंही चांगलं काम आहे, संजय भाऊ ढोले आहेत, रमदम परिवार आहे, आमच्या वनमालाताई मुनमुने, जे मला वाटतं दोन हजार सातपासून आपण काम करून आलो, बरोबर आहे. तर त्या तशा दोन हजार सातमध्ये घनश्यामभाऊच्या एकदम राईट हँड होत्या, म्हणजे कट्टर समर्थक होत्या, पण तरी मी त्यांचे सर्व कामं केलेल्या घरी बांधून दिलं वाटते मी. पण हे सगळ्या लोकांचे चेहरे आज बघितले आणि आम्ही आज सुदैवाने म्हणजे असा मंचाचं असं चित्र आहे की दोन हजार सातमध्ये मी आणि घनश्यामभाऊ एका दुसऱ्याच्या विरोधात लढलो, दोन हजार बारामध्ये मी आणि घनश्यामभाऊ आणि संजयभाऊ सरायकर एका दुसऱ्याच्या, आम्ही तिघे एका दुसऱ्याच्या विरोधात लढलो, दोन हजार सतरामध्ये परिणिता आणि संजयभाऊ सरायकर एका दुसऱ्याच्या विरोधात लढले आणि आज दोन हजार सातपासून दोन हजार सतरा म्हणजे पर्यंत जो आम्ही एका दुसऱ्या विरोधात लढ लढत होतो ते सगळे एका मंचावर आहे. म्हणजे पूर्ण आमची जी विभाजलेली जी ताकद होती ती पूर्ण एकत्र आहे. शंभर टक्के हे निवडून येणार आहे हे मला खात्री आहे. मला वाटतं तुम्हालाही, तुम्ही जे प्रचार बघितलं तुम्हाला खात्री आहे की नाही? तुम्ही यावेळेस मतदान करणार की नाही पक्क? आणि भारत भारतीय जनता पार्टीला आता आता मला सांगा की तुम्ही जे इथे बसलेले आहे एवढे मतं भेटले तर जिंकून येणार का? नाही. पासष्ट हजारचा हा मतदारसंघ आहे, पासष्ट हजारचा वार्ड आहे आणि एवढ्या याच्यात लोकांना जर सांगायचं असलं तर जोपर्यंत तुम्ही सगळ्यांना फोन करत नाही, जोपर्यंत तुम्ही सगळ्यांपर्यंत जात नाही. आणि पवार समाज असा आहे सगळा, तसा बघितला तर पवार समाज हा व्यावसायिक व्यवसायामध्ये असलेला पवार समाज आहे. सगळे कोणत्या ना कोणत्या व्यवसायामध्ये आहे. रमदम परिवार असणार, घागरे परिवार, मोठं किराणाचं दुकान आहे, दोन चार हजार तर ग्राहक असतील ना त्यांच्याकडे. विठ्ठल भाऊ आहे, ट्रान्सपोर्टचं काम आहे, सगळे सगळ्यांचं कोणतं ना कोणतं काम आहे, व्यवसाय आहे. तर मला आपल्या सर्वांना विनंती करायची, आता पाच दिवस राहिलेले आहे. पाच दिवसामध्ये जितक्या लोकांना होऊ शकणार तितक्या लोकांना आपण फोन करा, त्यांना विनंती करा की भारतीय जनता पार्टीला मतदान करा. तुमच्या घरी गेले आज की यादी काढा, यादी काढून जे आपल्याला लग्न, बारसा, आपल्याकडे काही समारंभ असला तर आपल्याकडे यादी असते फोन नंबरसहित, त्या सगळ्यांना फोन करून त्या सगळ्यांना फोन करून त्यांना सांगा की भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार, नागपूर शहराचे सर्व उमेदवार निवडून आणण्याची जबाबदारी यावेळेस पवार समाजाने घेतली आहे आणि तुम्ही सर्वांनी आपण सगळे उमेदवार निवडून आलं पाहिजे. ते सर्व चारही उमेदवार निवडून येण्याकरता आपण सगळं प्रयत्नशील राहा, हीच आपल्या सर्वांना विनंती करतो. देणार ना पक्का आशीर्वाद? मग दोन्ही हात वर करून हे चारी उमे-, चारी उमेदवार या पुढे, या दोन्ही हात वर करून आशीर्वाद द्यायचा आहे. देणार ना? प्रचार करणार ना? भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. धन्यवाद.